Ramakrishna Hari माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. मला एक छोटंसं गीत सादर करायचं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). पहिल्यानं गेले मी राजुराला गणपतीच्या दर्शनाला. पहिल्यानं गेले मी राजुराला गणपतीच्या दर्शनाला. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). दुसऱ्यानं गेले मी शेगावाला, दुसऱ्यानं गेले मी शेगावाला. गजाननाच्या दर्शनाला, गजाननाच्या दर्शनाला. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तिसऱ्यानं गेले मी पैठणाला, तिसऱ्यानं गेले मी पैठणाला. एकनाथाच्या दर्शनाला, एकनाथाच्या दर्शनाला. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). चौथ्यानं गेले मी पंढरीला, चौथ्यानं गेले मी पंढरीला. विठ्ठल रुक्माच्या दर्शनाला, विठ्ठल रुक्माच्या दर्शनाला. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). पाचव्यानं गेले मी देऊला, पाचव्यानं गेले मी देऊला. तुकारामाच्या दर्शनाला, तुकारामाच्या दर्शनाला. तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग). तुळस माझ्या संग ग संग मुराळी पांडुरंग. रामकृष्ण हरी माऊली.
आलाच आहात चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आमचा व्हिडिओ कसा आहे. तर चला मंडळी, उद्या भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.